एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
शौर्य दिनानिमित्त महामानव ग्रुपने काढली मोटरसायकल रॅली. bhimakoregao शौर्य दिनानिमित्त शहीद शूरवीरांना रॅली काढून देण्यात आली मानवंदना. bhimakoregao शौर्य दिनानिमित्त महामानव ग्रुपच्या वतीने शहरातून मोटरसायकल रॅली काढून शहीद शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. सुंदरखेड येथून सुरू झालेली रॅली शहरातील विजयनगरमध्ये पोहोचल्यावर येथे ठाणेदार प्रल्हाद काटकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार करून अभिवादन करण्यात आले.
छत्रपती श्री संभाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, महामानव ग्रुप.
त्यानंतर ही रॅली जयस्तंभ चौकात पोहोचल्यावर आमदार संजय गायकवाड व कुणाल गायकवाड यांनी रॅलीमध्ये सहभागी होत निळा ध्वज फडकावत रॅलीचे स्वागत केले व शहीद शूरवीरांना अभिवादन केले.
1 जानेवारी 2024ला आम्ही शौर्यदिनानिमित्त जे काही आपल्या भीमा कोरेगाव येथे युद्धसंग्राम झालं होतं, त्यामध्ये 500 शूरवीर महासैनिकांनी जे आपल्या प्राणाची बलिदान दिलं होतं व जाती असमानतेविरुद्ध एक बंड पुकारून एक वेगळा इतिहास रचला होता, त्याच शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी महामानव ग्रुप बुलढाणा जिल्ह्याच्या समस्त भीमसैनिकांच्या उपस्थितीत भव्य मोटरबाईक रॅलीचे आयोजन आम्ही सुंदरखेड येथून केले होते. सुंदरखेडपासून विविध ठिकाणी त्या ठिकाणी अनेक जणांनी विविध मान्यवरांनी रॅलीला भेट दिली.
रॅलीमध्ये अनेक भीमसैनिकांचा जो उत्साह होता तो फार चांगला होता आणि फार भरीव होता.